Kopargaon तालुक्यातील सेवा निकेतन कॉन्व्हेंट स्कूल येथे SPL cricket लीगचा समारोप उत्साहात पार पडला. समारोप सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून सेवा निकेतन कॉन्व्हेंट स्कूलच्या व्यवस्थापिका सिस्टर मेरी, तालुका क्रिकेट असोसिएशनचे सचिव मनोज कपोते, राजेंद्र होन तसेच नेवासा येथून आलेले ॲडव्होकेट संभाजी पवार, संचालक भरतभाऊ काळे, पत्रकार श्रीनिवास रक्ताटे, ज्येष्ठ खेळाडू आणि नागरिक नासिर खान पठाण, कोपरगाव तालुक्याचे ज्येष्ठ खेळाडू संजयजी ठाकूर, सुदर्शन अकॅडमीचे संस्थापक श्री इम्रान पठाण सर व रिजवान पठाण सर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये एकूण 80 खेळाडूंनी सहभाग नोंदवला असून विविध संघांमध्ये त्यांचे वाटप करण्यात आले आहे. यशोधन चॅलेंजर, शिवराज योद्धा, सुपर किंग, VR rider आणि मीर फाउंडेशन या संघ मालकांनी सहभाग घेतला आहे. SPL लीगच्या अंतिम सामन्यामध्ये समर सुपर किंग विरुद्ध मीर फाउंडेशन दोन संघात लढत झाली. नाणेफेक जिंकून मीर फाउंडेशन या संघाने प्रथम फलंदाजी करत 207 धावांचा डोंगर समर सुपर किंग या संघासमोर ठेवला. मीर फाउंडेशनकडून तेजसिंग देशमुख यांनी 60 धावा, अरमान खान यांनी 39 धावा तर ओम पवार यांनी निर्णायक 27 धावांमुळे 207 पर्यंत मजल मारता सुपर किंग धावांचा पाठलाग करत असताना प्रतीक फुलारे यांनी चांगली सुरुवात करून दिली. त्यानंतर प्रतीक निपुंगे यांनी 38 धावांची निर्णायक खेळी विजयाकडे जात असताना अवघ्या 161 धावांवर गार सिंग देशमुख आपल्या वैयक्तिक 4 षटकांमध्ये 25 धावा देऊन 3 महत्त्वपूर्ण बळी मिळवल्यावर तसेच साईराज जोरवेकर, कार्तिक वरखडे, ती टकताटे शेंडगे यांनी प्रत्येकी एक एक विकेट मिळवून विजयात मोठा वाटा उचलला. मीर फाउंडेशन या संघाने SPL season 5 या चषकावर आपले नाव कोरले.
सुदर्शन क्रिकेट अकॅडमी आयोजित SPL पर्व पाचवे. खरं तर या सामन्यांची सुरुवात 25 मेपासून झाली आणि अतिशय उत्साहात या सामन्यांना सुरुवात झाली. या सामन्यांमध्ये एकूण 5 संघांनी सहभाग नोंदविला आणि हे जे सामने खेळवण्यात आले ते रॉबिन राऊंड्सप्रमाणे झाले आणि अतिशय उत्साहामध्ये हे सामने पार पडले. आणि ह्या अंतिम सामन्यामध्ये मीर फाउंडेशन आणि समर सुपर किंग ह्या दोन्ही संघांनी आपला <clears throat> म्हणजे चांगल्या खेळाचं प्रदर्शन करून खूप चांगला असा हा सामना झाला. आणि ह्या अंतिम सामन्यामध्ये समर सुपर किंग यांच्यावर जवळजवळ समर सुपर किंग हा संघ या सामन्यामध्ये मीर फाउंडेशन या संघाने समर सुपर किंग या संघावर दणदणीत विजय मिळवून या SPLच्या ट्रॉफीवर आपले नाव कोरले आहे. धन्यवाद.